This is Channels Television's breaking news.
मी ममता निकम. आज आपण भुसावळ येथील नुपूर कथ्थक अकॅडमी व सेंट अलॉयसिस इयत्ता सातवीची विद्यार्थिनी किंजल दीपक बाऱ्हे, भारतीय नृत्यशैलीपैकी एक नृत्यशैली कथ्थक या नृत्यातून तिने आंतरराष्ट्रीय पातळीवर घवघवीत यश मिळवले आहे. तसेच आपण तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी भुसावळ सार्वजनिक जयंती उत्सव समिती तर्फे आयोजित कार्यक्रमात बघितलंच आहे. तिने एक छान प्रकारे माझा भीमराया गीतावरती नृत्य सादर केले होते. प्रसंगी तिला माननीय ॲडव्होकेट राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. आपला मुलगा डॉक्टर किंवा मुलगी डॉक्टर, इंजिनियर किंवा IAS officer किंवा चांगले क्लास वन अधिकारी या पदावरती पोहोचले पाहिजे. पण किंजलच्या बाबतीत आपण विचार केला तर तिचे आजोबा हेमंत पांडव, आई शोभा पांडव आणि मम्मी सुरेखा पांडव यांनी तिला शैक्षणिक अभ्यासासोबतच तिला तिची आवड ओळखून, डान्समधील तिची जी आवड होती ते ओळखून त्यांनी आपल्या भारतातील 8 नृत्यशैलीपैकी एक नृत्यशैली कथ्थक यात तिची जी आवड होती ती ओळखून त्यांनी तिला नुपूर कथ्थक अकॅडमीमध्ये ॲडमिशन करून दिलं आणि तिनेही एक छान प्रकारे त्यात प्रावीण्य मिळवून एक आंतरराष्ट्रीय लेवलला ती पोचली आहे. तर आपण आज तिची एक विशेष मुलाखत म्हणून आपण तिचा जो प्रवास होता हा तो आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
जय भीम. माझं नाव किंजल दीपक बाऱ्हे आहे. मी सेंट अलॉयसिस कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शिकते. मी आता स्टँडर्ड 8मध्ये गेले. मला लहानपणापासून डान्सची आवड होती, पण जेव्हा मी फिफ्थमध्ये गेली तेव्हा माझ्या गुरु मिस चारू रमाकांत भालेराव यांच्यामुळे मला मार्गदर्शन भेटले आणि मला कथ्थक नृत्यामध्ये आवड झाली. मला 3 वर्ष झाले कथ्थक नृत्य शिकताच आणि मला नॅशनल व इंटरनॅशनल अवॉर्ड्स भेटलेले आहेत. अगोदर लोकांना माहिती होतं की मी डान्स कथ्थक शिकते, पण कोणाला मीन्स एवढं इंटरेस्ट नव्हता. पण जेव्हा मला नॅशनल व इंटरनॅशनल अवॉर्ड्स भेटले तेव्हा लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन माझ्याबद्दल चेंज झाला.
डान्ससोबत तुम्ही शैक्षणिक क्षेत्रातही चांगली प्रगती करताय, तर त्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचे मार्गदर्शन मिळते?
मला सगळ्यात पहिले माझी ट्युशन टीचर मिस चंपा जोरदार सुतार यांनी मला अभ्यासात खूप प्रेरणा दिली आणि मला जेव्हा पण डाऊट्स येत होते, जेव्हा पण मला कुठे कठीणाई येत होती, तर त्यांनी मला व्यवस्थित समजवले. त्याचबरोबर माझे क्लास टीचर मिस भावना मोरेस यांनी पण माझे डाऊट्स क्लिअर केले आणि मला व्यवस्थित शिकवलं. मला असे इझी वेमध्ये हर गोष्ट शिकवली.
त्याच्यासोबतच माझी आई, माझी सुरेखा मम्मी आणि माझे आई आजोबा पण मला अभ्यासात खूप प्रेरणा देत होते.
कथ्थकमध्ये किती आणि कोणकोणते सन्मान मिळाले?
मला कथ्थकमध्ये पहिले माझं नॅशनलमध्ये मला 2 अवॉर्ड भेटले होते. पहिला अवॉर्ड माझा होता सोलो सेमी क्लासिकल, त्याच्यामध्ये मला फर्स्ट प्राईज भेटले. मग नंतर माझा होता डुएट सेमी क्लासिकलमध्येच, त्याच्यामध्ये पण मला फर्स्ट प्राईज भेटले. ते जे प्राईजेस आहेत ते मला कर्नल डॉक्टर धनराम शांडेलजी यांच्याकडून भेटले आहे. मग मला इंटरनॅशनल ओडिसा जगन्नाथपुरी इथे मला इंटरनॅशनल सेकंड अवॉर्ड भेटलेला आहे. माझं जेव्हा मी फर्स्ट नॅशनल कॉम्पिटिशनसाठी सोलनला गेली होती तेव्हा स्टेट लेवलचे खूप सारे लोकं आले होते. कॉम्पिटिशन खूप टफ होतं. मला असं माहिती नव्हतं की हां माझं होणार आहे, फर्स्ट प्राईज मला भेटणार आहे. मी आशा सोडून दिली होती. पण जेव्हा माझी प्राईज डिस्ट्रीब्युशनचा वेळ आला आणि जेव्हा माझं नाव फर्स्ट प्राईजसाठी नॉमिनेट केलं गेलं तेव्हा तो माझ्यासाठी अनफॉरगेटेबल मोमेंट होता. कारण की मला अपेक्षा बिलकुल नव्हती की मला फर्स्ट प्राईज भेटणार आहे. आणि जेव्हा मी ते प्राईज घेतलं मिनिस्टरच्या हाताने तेव्हा माझ्यासाठी अनफॉरगेटेबल मोमेंट होता. मी भविष्यात पण कथ्थक नृत्य कंटिन्यू करणार आहे, पण मी त्यासोबतच माझ्या अभ्यासाकडे पण लक्ष देणार आहे. आणि कथ्थक नृत्यामध्ये माझा छंद आहे, मला आवडते करायला, तर त्याच्यासोबत मी ते कंटिन्यू ठेवणार आहे. मी माझ्या फ्रेंड्सला हे पण सांगणार की आपला अभ्यास इम्पॉर्टंट आहेच, पण आपल्या अभ्यासासोबत आपल्याला इतर करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पण लक्ष द्यायला पाहिजे. कारण की अभ्यास तर हे जरुरीच आहेच, पण जे का अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहे त्याच्याने आपलं दिमाग पण स्ट्रॉंग होतं, आपलं हेल्थही छान छान राहते. जरुरी नाही की हे नृत्यच व्हायला पाहिजे. आपलं जे दुसऱ्यांमध्ये विविध प्रकारचे कला असते, जसे की सिंगिंग, मग तर आपलं फ्लूट वाजवणं, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट वाजवणे, मग नंतर ड्रॉइंग झाली, असे खूप सारे कला आहेत. तर मग कथ्थकचा अर्थ असते आपल्या कथा ऐकवणे. आपल्या नृत्या थ्रू आपल्याला कथा ऐकवायची असते. हे कथ्थकचे 10 परीक्षा असतात आणि 10 परीक्षा झाल्यानंतर पण पुढे खूप असते. कथ्थकचं मेन जसं त्याचं आत्मा म्हणजेच त्याचं त्या कलाकाराचं एक्सप्रेशन्स. एक्सप्रेशन्स थ्रू आपण ऑडियन्सला सांगू शकतात की हा आपण काय ऐकवतो आहे, आपण कोणती कथा ऐकवतो आहे, आपलं चालू का आहे आपलं डान्समध्ये. कथ्थक नृत्याचे जे कॉस्ट्यूम असते ते असते चुडीदार, घागरा आणि ब्लाऊज आणि सलवार कमीज, हे सगळे त्याचे काय म्हणतात ड्रेस कोड्स असतात. कथ्थकमध्ये आपली जी ट्रेडिशनल संस्कृती आहे ती जपली जाते आणि म्हणून मला ते कथ्थक अजून शिकायला पाहिजे. आपलं जे कल्चर आहे, ट्रेडिशन आहे, ते जपवले पाहिजे ते असं मला वाटतं.
जगण्याचा अधिकार द्यावा. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायका. मोडल्या रूढी त्या परंपरा.
दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना, गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, माझा उद्धाराया, माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी 14 तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या.